अजिबात मिक्सर, इलेक्ट्रिक रवी किंवा इतर उपकरणाचा वापर न करता आपण हा पारंपरिक पण थोड्या वेगळ्या पद्धतीने हा aamras तयार करून घेणार आहोत. यामुळे आमरसचा रंग टिकून राहतो आणि 7 ते 8 दिवस तुम्ही हा aamras स्टोअर करू शकतात. त्यासाठी मी इथे 1 किलो हापूस आंबा घेतलेला आहे. हा मी 1 तास पाण्यामध्ये भिजत घातला होता. आता याला स्वच्छ आपल्याला पाण्याने धुवून घ्यायचा आहे. यामुळे याच्यावरील चीक वगैरे निघून जातो. संपूर्ण आंबे स्वच्छ धुवून झाल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने संपूर्ण आंबे चोळून घ्यायचे आहे. यामुळे कोयीपासून आंब्याचा रस वेगळा होण्यास मदत होते. बघा, अशा पद्धतीने संपूर्ण आंबा सैल करून घ्यायचा आहे. ही पारंपरिक पद्धत आहे आणि याच पद्धतीने सर्वप्रथम आपण संपूर्ण आंब्यांचा रस इथे काढून घेणार आहोत. आता यावरील देठ काढून घ्यायचं आणि एका काचेच्या भांड्यामध्ये संपूर्ण आंब्यांचा रस काढून घ्यायचा आहे. लक्षात घ्या, आंब्याचा रस करत असताना शक्यतो काचेची, चिनीची किंवा आपली मातीची भांडी वापरायची. ॲल्युमिनियम किंवा तांबं, पितळ यासारखी आहेत. यामुळे आंब्याचा रस काळा होण्याची शक्यता असते आणि त्याची चवसुद्धा बदलते. आंब्याच्या कोयपासून आपल्याला संपूर्ण गर काढून घ्यायचा आहे. आता तुम्ही म्हणाल, ही तर जुनीच पद्धत झाली, यात नवीन काय? तर आपण यातील गाठी गुठळ्या काढण्यासाठी मिक्सरचा वापर करतो, पण यामुळे आंब्याचा रस काळा पडू शकतो आणि त्याची चवही बदलते. तर असं होऊ नये म्हणून यासाठी मी इथे एक पुरणाची जाळी घेतलेली आहे. तुमच्याकडे नसेल तर अशी पीठ गाळायची चाळणी असेल तर ही सुद्धा वापरू शकतात. आता या चाळणीवरून आपल्याला हा संपूर्ण आंब्याचा गर गाळून घ्यायचा आहे. यामुळे आपला आंब्याचा रस एकदम स्मूथ होईल आणि मिक्सर किंवा इलेक्ट्रिक रई वगैरे न वापरता एकदम स्मूथ असा आपला आंब्याचा रस इथे तयार होणार आहे. त्याचबरोबर मी इथे अजिबात दुधाचा वापर केलेला नाही आहे, म्हणून हा रस तुम्ही फ्रीजमध्ये 7 ते 8 दिवस सुद्धा स्टोअर करू शकतात. बघा, अगदी 5 मिनिटात आपला संपूर्ण 1 किलो आंब्याचा रस इथे गाळून झालेला आहे. त्यानंतर अगदी थोड्याशा पाण्यामध्ये मी आंब्याचे कोई आणि त्याची सालं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि ते सुद्धा पुरणाच्या चाळणीनेच गाळून घेतलेलं आहे. यामुळे यात गाठी अजिबात राहत नाही. आणि लक्षात घ्या, पाणी खूप जास्त घालू नका, नाहीतर चव पानसट लागेल. त्यानंतर आंबा किती आंबट आहे त्यानुसार इथे साखर घालायची आहे. इथे मी पाव कप पिठी साखर घातलेली आहे. तुम्ही नॉर्मल साखर घातली तरी चालेल, फक्त साखर विरघळेपर्यंत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
बघा, अशा पद्धतीने आपला स्मूथ असा इथे आंब्याचा रस तयार झालेला आहे. टेक्स्चर तुम्ही बघू शकतात, अजिबात मिक्सरमधून न काढता तरीसुद्धा आपला आंब्याचा रस इथे मस्त तयार झालेला आहे. रंग अतिशय सुरेख आलेला आहे आणि चवही अप्रतिम आलेली आहे. aamras केलाय त्याबरोबर पुऱ्या तर झाल्याच पाहिजे. त्यासाठी मी इथे 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर 2 चमचे बारीक रवा घेतलेला आहे, यामुळे पुऱ्या मस्त टम्म फुगतात. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि 1 चमचा बेसन पीठ घालायचं, यामुळे पुऱ्यांना रंग खूप छान येतो. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला इथे पीठ मळून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, पुऱ्यांचं पीठ मळताना खूप जास्त सैल करायचं नाही, घट्टच ठेवायचं, नाहीतर सैल जर तुम्ही पीठ मळलं तर पुऱ्या तेलकट होऊ शकतात आणि लाटायला सुद्धा त्रास होईल. बघा, अशा पद्धतीने आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. आता हे 10 ते 15 मिनिटे आपल्याला कणिक भिजत ठेवायची आहे. साधारण 15 मिनिटे झालेली आहेत. आता पुऱ्या मी लाटून घेत आहे. बघा, अशा पद्धतीने पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. खूप जास्त पातळ ठेवायचे नाही आहे, नाहीतर पुऱ्या फुगत नाही, त्या तेलातच फुटतात. बघा, इथे आपली पुरी किती मस्त टम्म फुगलेली आहे. अशा पद्धतीने संपूर्ण पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने पुऱ्या करून बघा, अजिबात तेलकट होत नाही आणि 10 ते 15 मिनिटे अशाच टम्म फुगलेल्या राहतात. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. aamras करायची पद्धत आवडली की नाही हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. recipe आवडल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.